ठाण्यामध्ये आज मनसेच्या वतीनं मोर्चा काढण्यात येणार आहे. ठाणे शहरामध्ये वाहतूक कोंडीची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालली असून नागरिकांना याचा प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. ठाणेकरांची हीच समस्या मांडण्यासाठी मनसेकडून ट्रॅफिक मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. मोर्चामध्ये मनसेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह ठाणेकर देखील मोठ्या संख्येनं सहभागी होणार आहेत. वाहतूक कोंडीकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी मनसेनं आक्रमक पवित्रा घेतलाय. ठाण्यात येणाऱ्या महापालिका निवडणुकांमध्ये ghodbunder road आणि त्यावरील वाहतूक कोंडी हेच महत्त्वाचे विषय असतील. घोडबंदरवरील वाहतूक कोंडी फुटावी यासाठी परिवहन मंत्री pratap sarnaik यांनी मागणी केल्यानंतर पालकमंत्री eknath shinde यांनी आदेश देत सगळे सर्व्हिस रोड महामार्गाला जोडण्यास सांगितलंय. हे काम सुरू करण्यात आलंय, मात्र याला स्थानिकांचा विरोध आहे. 10हून अधिक सोसायट्यांच्या सभासदांनी आमदार sanjay kelkar यांची भेट घेत सर्व्हिस रोड महामार्गात समाविष्ट करायला विरोध केला. आमदार केळकरांनी त्यांच्या मागणीची दखल घेत मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून काम थांबवण्याची विनंती केली. विशेष म्हणजे या निर्णयाविरोधात भाजप, मनसे आणि ठाकरेंची शिवसेना यांचं एकमत झाल्याचं दिसतंय. Ghodbunder Roadवरती वाहतूक कोंडी होतीये, त्यामागची कारणं मेट्रोचं सुरू असलेलं काम, त्यासाठी घेतले जाणारे रात्रकालीन ब्लॉक, गायमुख ते फाउंटन हॉटेल घाटाचा रस्ता खड्डे यामुळे वाहतूक धीम्या गतीनं होते. जंगल भाग असल्यानं 60 मीटरचा रस्ता करण्यात अडचणी आहेत. गेल्या 10 वर्षात अमाप परवानग्यांमुळे उभ्या राहिलेल्या असंख्य इमारती हे देखील यामागचं मुख्य कारण आहे. केवळ रात्री परवानगी असूनही दिवसभर सुरू असलेली अवजड वाहनांची वाहतूक. मनपा, सार्वजनिक बांधकाम खातं, MMRDA अशा 3 प्राधिकरणांकडे असलेली रस्त्यांची मालकी. majivada, kapurbawdi अशा जंक्शनवर पोलीस कर्मचाऱ्यांची कमतरता हे देखील एक मुख्य कारण आहे.